बघू शकता, भाजी खूप छान अशी झालेली भाजी. फेसबुक मंडळी सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असतान. लवकर लवकर फॉलो करा आणि 40K पटकन पूर्ण करा. इकडं अर्चना मस्त बनवत आहे मिक्स भाजी. तर चला, तुम्हाला दाखवतो, चुलीवर बनवत आहे अर्चना भाजी. तर चला, आपण बघू अर्चना काय भाजी बनवत आहे. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपला व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं बरं का. हा व्हिडिओ आपल्या यूट्यूबला आणि फेसबुकला नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला, बघू आपण आता चुलीवर मस्तपैकी झणझणीत स्वयंपाक बनत आहे आपला. हे बघा, इकडे आहे अर्चना, अर्चना बनवत आहे. इकडे आहे आपली चूल.
हाय सर्वांना.
तर तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, म्हणजे जरा व्यवस्थित दिसेल. बनवते अर्चना. तर अर्चना बनवत आहे हुसळची भाजी.
उसळची भाजी.
आणि हे बघा, ही इकडे आहे आपली अशी मस्त चूल. हे बघा. चूल.
हे बघा, इथं मसाला फ्राय होतो.
हे बघा मसाला, वा बा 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 बाबा, लय तरी आली बाबा मसाल्याला झणझणीत. इकडे आहे अर्चना.
आहे उसळ.
तर ही आहे बघा हुसळ बटाटा मिक्स. ही आहे इकडं फ्राय. तर बघू शकताय चुलीवरलं कसं होतंय जेवण, झणझणीत खणखणीत. नुसती तरी आली, मसाला एकदम जबरदस्त. तर आपला व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं बरं का मित्रांनो. तर बघू शकता, छान असा फ्राय होत आहे मसाला. आता हे सर्व टाकायचं आहे याच्यामध्ये. तर चला, बघू आपण आता. तर हे बघा, अशी भाजी होणार आहे ना, शपथ एकच नंबर भाजी होणार आहे खरंच. कारण की चुलीवरलं जेवण हे खूप छान लागतं खायला. कोणाकोणाला आवडतं चुलीवरलं जेवण, कमेंट करून सांगा मला. होय अर्चना, है ना?
मस्त लागतंय चुलीवरलं जेवण.
हां.
हा.
तर चला, बघू आता, मस्त चुलीवर होत आहे भाजी. अर्चना बनवत आहे भाजी मस्तपैकी. अरे, कधी होती बा अर्चना भाजी?
आता 5-10 मिनिटं लागते ना अजून.
5-10 मिनिटं लागते. तर ठेवलं अर्चना झाकण आता. तर मस्त तुम्हाला दाखवतात आपली भाजी झाल्यावर. आता भाजीमध्ये पाणी वगैरे टाकायचं असेल ना, तर तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, सपोर्ट करत राहा. खूप छान तुम्ही मला सपोर्ट करताय फेसबुकला आणि यूट्यूबला पण, त्यासाठी सगळ्यांचं धन्यवाद, thank you. खूप छान वाटलं तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय, खरंच खूप छान सपोर्ट करताय. असाच सपोर्ट असू द्या. आणि आता इकडे मस्त मसाला भाजी फ्राय होते. तर चला, आता बघू आपण आपली भाजी झाल्यावर. किती छान हे सगळं फ्राय झालेलं आहे मस्तपैकी. तर आता भेटू आपण आपली ही भाजी झाल्यावर. आपली भाजी इकडे झालेली आहे मस्त अशी. तर दाखवतो तुम्हाला भाजी आपली बॅक कॅमेऱ्याने. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. भाजी अर्चना.
झाली नाही काय?
हा.
किती वाजता झाली भाजी?
झाली बी?
मग.
तर बघा, चुलीवर किती झटपट भाजी होती बघा. वा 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 वा, लय तर तर बघू शकता, भाजी खूप छान अशी झालेली.
फॅमिली, युट्यूब.
भाजी कशी झाली तुम्ही कमेंट करून सांगा. आता आम्हाला तर छान दिसायला आली, एकदम तरी आली गावाकडे सारखी. हे बघा, तर बघू शकता अशी भाजी झालेली मस्त. ही आपली आहे चूल. हे बघा, इकडं अर्चना, अर्चना चेक करते भाजी कशी झाली.
एकच नंबर.
तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपली भाजी इकडे झालेली आहे मस्त अशी. तर दाखवतो तुम्हाला भाजी आपली बॅक कॅमेऱ्याने. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.